आता बातमी वाईच्या बगाड यात्रेची. वाई तालुक्यातील बावधन इथं प्रसिद्ध बगाड यात्रेचा यावर्षीचा बगाड्या होण्याचा मान हा अजित बळवंत ननावरे यांना मिळालेला आहे. एकोणीस मार्चला बगाड यात्रेचा प्रारंभ होणार आहे आणि दोन हजार चौदामध्ये भावाला विवाह योग जुळवून यावा यासाठी यांनी नाथांना नवस बोलला होता आणि तो पूर्णत्वास आलेला आहे. त्यांचा हा नवस पूर्ण झालेला आहे आणि म्हणूनच नवसपूर्ती करण्यासाठी यावर्षीचा मान हा त्यांना मिळालेला आहे. ननावरे असं त्यांचं नाव आहे. अजित ननावरे यांना हा बगाडाचा बगाड्या होण्याचा मान मिळालेला आहे. एकोणीस मार्चला होणाऱ्या या बगाड यात्रेला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून भाविक हजेरी लावतात.
खरं तर बावधन हे महाराजांचं गाव आणि महाराजांचं गाव असल्यामुळं त्या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं ढोल असू दे, दारुगोळा असू दे, हा त्यांचा पूर्वीपासूनचा मान आहे आणि ते आम्हाला त्या ठिकाणी हा पैशाचा मान देत असतात, दारुगोळा देत असतात आणि ते भेटण्याकरता आम्ही महाराजांच्याकडं आलेलो आहे. महाराजांना यात्रेचं देखील निमंत्रण द्यावं या उद्देशानं आम्ही पूर्ण संपूर्ण गाव या ठिकाणी वाजत गाजत त्यांना त्यांचा सत्कार आणि त्यांना सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.